तर थोड्या दिवसात आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनला सामोरं जायचं. विधानसभेमध्ये सर्वांनीच सहकार्य केलं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आता भविष्यकाळात हेच आपल्याला टिकवायचं असेल, कारण की आपण पाहतोय आमदार आज आपल्या विचाराचा असेल तर किती कामं होऊ शकतात, कसा बदल होऊ शकतो. पण जिल्हा परिषद पंचायत समिती जर आपल्या ताब्यात असेल तर खऱ्या अर्थानं आपण आपल्या तालुक्याचा विकास करण्यासाठी आणखी जास्त जोमाने काम करू शकतो. कालच दादा सांगत होते, काही होऊ द्या, कुठली किंमत मला मोजायला लागली तरी चालेल, परंतु भोर, मुळशी, राजगड ह्या तिन्ही पंचायत समिती मला राष्ट्रवादीच्या पाहिजे. मला स्पष्ट सांगितलंय, काही असेल मी निर्णय घेणार आहे, माझं मी ठरवीन, परंतु जे काही मी ठरन ते ठरवून उमेदवारांना निवडून आणण्याची जबाबदारी ही तुमची आहे. मी पण सांगितलंय दादा, मी सर्वांना विश्वासात घेऊन तुमच्या पुढे सर्व विषय घेईल आणि जे काय ठरन ते सर्व तालुक्यातील लोकांना सांगेन आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे आपले उमेदवार असेल त्यांना निवडून आणू आणि पंचायत समिती भोर, राजगड, मुळशीची आपल्या राष्ट्रवादीच्या विचाराची, अजितदादांच्या विचाराचे आणू, अशा ठिकाणी मी त्यांनाही सांगितलंय.